आतापर्यंत कोणीही 70 वर्षात, माझं वय 70 आहे, आजपर्यंत कोणीही असं आम्हाला रस्त्यावर येऊन विचारणार, म्हणजे इथे विचारलं हे कोण आहेत म्हणून, तर म्हणे hemant rasane आहेत. तोपर्यंत हे जिंकले ते एवढंच फक्त माहिती आहे आम्हाला. आम्ही सामान्य नागरिक आहोत. रोजच्या ह्या त्रासाला कंटाळून पाणी नसलं की संपलं. तीन आवश्यक वस्तू आहे ना आपल्याला, पाणी पण पाहिजेच, त्याशिवाय काही अर्थ येत नाही ते. आणि पाणी नसलं की सगळे घरच्यांचे हाल होतात. तुम्ही आलात, खूप खूप आभार तुमचा.
नाही नाही, आभार नाही. माझं कर्तव्य आहे.
नाही, तुम्ही आलात ते बरं वाटलं.
आपण मला ज्या करता निवडून दिलं ते काम करणं माझं कर्तव्य आहे.
पाण्याचा भयंकर प्रॉब्लेम होता. ते आता म्हणजे आता रासने साहेब आलेले आहेत, त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे की महिन्याभरात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आम्हाला त्यांच्यावर दृढ विश्वास आहे आणि आमची खात्री आहे की आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
पाण्याला प्रेशर नाही, वेळ बदललेली आहे.
पाण्याची वेळ बदललेली आहे. सकाळी फक्त 15 मिनटं पाणी येतं.
प्रेशर दोन्ही वेळा येत नाही.
एका बिल्डिंगमध्ये 40 ते 50 जणं असतात आणि अशा प्रत्येक सोसायटीमध्ये ह्या परिसरात हा प्रॉब्लेम आहे.
ॲव्हरेज 40 ते 50 लोक आहेत एका बिल्डिंग.
तर पाण्या वाचून बाकी काहीच नाही. पाणी आणि वीज हे अत्यावश्यक आहे.
साधारणतः कधीपासून हा प्रॉब्लेम आहे?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
आणि कमीत कमी माझ्या प्रत्येक महिन्याला 5 ते 10 कंप्लेंट्स आहेत कॉर्पोरेशनमध्ये पाण्याच्या.
आता
येतात, बघतात, काहीतरी करतात, तेवढ्या पुरतं ते प्रेशर नाही.
अधिकाऱ्यांनी काय आश्वस्त केलं तुम्हाला?
रासने साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे की ह्यांचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करा आणि महिन्याभराच्या आत मला हे सगळं क्लिअर पाहिजे, जे हे आम्हाला आश्वस्त त्यांनी केलेलं आहे.
त्यांच्या घरी जाऊन पाण्याच्या समस्या जाणून घेत आहे. काय नक्की समस्या?
नाही, आज मला मागच्या आठवड्यात जी निवडणूक झाली त्याच्यावर महायुतीवर संपूर्ण राज्याने मोदी साहेबांच्या नेतृत्वावर राज्यात एकनाथ शिंदे, देवेंद्रभाऊ फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला. कसबा मतदारसंघामध्ये मी महायुतीचा अधिकृत उमेदवार होतो. या ठिकाणी माझ्यावर विश्वास ठेवला. कसबा मतदारसंघातील आजपर्यंतच्या विधानसभेच्या इतिहासातील सर्वाधिक मते 90,000 मते मला लोकांनी दिली. लोकांनी जो आशीर्वाद मला दिला त्या आशीर्वादाला तो जो आशीर्वाद मला लोकांनी दिला, त्यांनी दिलेली माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. मागच्या आठवड्यात कचरामुक्त कसबा ह्याचा व्हिजिट आम्ही संपूर्ण ड्राईव्ह घेतला. त्याला ॲडिशनल कमिशनर आणि खातेप्रमुख उपस्थित होते. 15 दिवसात त्यांच्याकडनं आपण अहवाल मागितला आहे. तसंच संपूर्ण मतदारसंघामध्ये पाण्याच्या समस्या आहेत, अनियमितता आहे, पाण्याला प्रेशर नाही, पाण्याच्या वेळा ह्या वेगळ्या वेगळ्या आहेत, दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण वेळ पाणी येत नाही, अशा खूप तक्रारी आल्यामुळे मी आपले नंदकुमार जगताप साहेब हे जे खातेप्रमुख आहेत त्यांना घेऊन आज मी संपूर्ण कसबा मतदारसंघामध्ये तो आपला एक दौरा ठेवलेला आहे की त्यातून सर्व नागरिकांना आम्ही आव्हान केलं की तुम्ही या, तुम्ही सांगा. आज अनेक नागरिकांनी त्याचा उल्लेखनीय केलं की बाबा सकाळी 7 वाजता येणारा पहिला लोकप्रतिनिधी आम्हाला भेटला, परंतु मला त्याच्याकरता जायचं नाही, मला सगळे प्रश्न सोडवणं हे माझ्या दृष्टिकोनातनं प्रथम कर्तव्य आहे. आणि हे सगळे प्रश्न या 6 महिन्याच्या आत कसबा मतदारसंघातील प्राथमिक प्रश्न हे 100% मी सोडवण्याचा मी प्रयत्न करणार. कचरामुक्त हा जो संकल्पना आहे ती इतक्या चांगल्या आणि ट्रॅफिकमुक्त, कचरामुक्तमध्ये माझी सर्वात महत्त्वाची संकल्पना आहे. जो सफाई कर्मचारी आहे हे स्वच्छ होत असताना त्याच्या हाताला कचरा लागला नाही पाहिजे, ही सुद्धा आम्ही त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि संपूर्ण नागरिकांना या ठिकाणी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या देण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.